नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे काही आरीवर्कचे क्लास चालू आहे ॲडव्हान्सचे, तर यामध्ये आपण जे ब्रायडल डिझाईन वगैरे आहेत ना, जे थ्री डी फाय डीमध्ये वापरतात ते डिझाईन आपण बघत आहोत आता सध्या. तर मी तुम्हाला जरदोशीचं वर्क शिकवलेलं आहे, बरेच पानं लोड स्टिच वगैरे, आणि त्यानंतर कट्स पाईपचे पण लोड स्टिच पानं शिकवलेले आहेत. अशा प्रकारे जे आपल्या थ्री डी फाय डी वर्कमध्ये असतं ना, तर ते वर्क आपलं चालू आहे. तर आता बघा, इथे मी तुम्हाला आज आहे ना जे आपण बॅकनेक बाहीला किंवा बॅकनेकला समोरच्या भागाला हे गहू मण्याचं वर्क कसं करायचं ना, आज मी तुम्हाला हे शिकवणार आहे. तर खूप सुंदर असं हे वर्क आहे. तर आपण बाहीला करू शकतो, पूर्ण गळ्याला पूर्ण लाईन. आपल्याला जर काही सुचलं नाही तर आपण हे अगदी सोपी पद्धत आहे आणि खूपच सोपं हे वर्क आहे. त्याच्यामुळे साधं फक्त याचं जरी वर्क केलं, तुम्ही कुठलंही वर्क नाही केलं आणि गहू मण्याचं वर्क केलं तरीही खूप सुंदर असं हे दिसतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला आज याचं वर्क कशा प्रकारे करायचं आहे ते शिकवणार आहे. आणि बाहीला पण ते गळ्याला पण कसं दिसतं ना, त्याचं पण वरती थंबनेलला तुम्हाला फोटो दिसलाच असेल, तर तशा प्रकारे हे वर्क दिसणार आहे. तर खूप सोप सोपं आहे आणि सुंदरही दिसायला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हालाही हे मी ज्या काही हे वर्क करताना ज्या काही टिप्स वगैरे देते तर त्या तुमच्या लक्षात राहावे यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. ठीक आहे. तर बघा आता या स सगळ्यात पहिलं म्हणजे जे कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांच्यासाठी याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती बेसिक क्लास झालेले आहे आणि आता हे आपले ॲडव्हान्स क्लास चालू आहे. तर तुम्ही बघितले नसतील तर याच्या अगोदरचे बेसिक क्लास नक्की बघा, कारण त्यामध्ये बेसिकपासून मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर कुठलं सामान घ्यायचं, कसं घ्यायचं, त्याची क्वालिटी कशी, ते सगळं सगळं शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे पहिले व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. आणि खराब सामानही तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जर पहिले व्हिडिओ जेव्हा बघाल ना तर तेव्हा तुम्हाला अशा प्रकारे खराब सामान जे आहे ना ते मिळणार नाही. तर मी कालच एक व्हिडिओ अपलोड केला होता की एका ताईला म्हणजे डुप्लिकेट सामान मिळाले, तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असत असेल. तर चला मग आता जे कोणी नवीन आहे ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आणि त्याचबरोबर ज्या इतर मैत्रिणी आहे आपल्या, त्यांनाही आरीवर्क करायची इच्छा आहे, शिकण्याची इच्छा आहे, तर अशा ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे. तर चला मग आता आपण वर्क करायला सुरुवात करूया. तर बघा, रिंगला कपडा लावून घेतलेला आहे आणि ही ग्लास पेन्सिल मी घेतलेली आहे इथे. आणि इथे आपली अगदी सरळ लाईन खेचून घ्यायची आहे आपल्याला, हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे. त्यानंतर हे जे बीट्स आहे ना, गहू मणी सॉरी राईज मणी, तर हे घ्यायचे आहेत.
तर हे बघा, हे अशा प्रकारे मी हे काही थोडेसे गहूमणी काढून घेतले याच्यातनं, ते सॉरी गहूमणीच येत आहे, राईजमणी काढून घेतलेले आहेत. आणि बघा साधा थ्रेड, आता बऱ्याच ताईंनी मला कमेंटमध्ये पण विचारतात की तुम्ही साधा थ्रेड थ्रेड का वापरता, तर बघा आपण वर्कसाठी साधा थ्रेडच वापरतो, आपण फक्त ज्या चेन स्टिच बनवतो ना त्यासाठी हा थ्रेड वापरतो. तर बघा हा थ्रेड पण आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायचा आहे. बघा आता हा मी खूपदा वापरून झालेला आहे थ्रेड, परंतु बघा कुठेच हा थ्रेड जो आहे ना तो निघत नाहीये. तर अशा प्रकारे हे पॅक करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, जसं आपल्याला पॅकिंग येतं ना सेम तसंच मी इथे पॅक करून ठेवलेलं आहे. तर आता हे कसं पॅक करायचं ना मी एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे आपलं वर्क करून झाल्यानंतर कशा प्रकारे हा जो जरीचा थ्रेड आहे ना तो व्यवस्थित ठेवायचा आहे, अशा प्रकारे ठेवायचा आहे. आता तुम्हाला माहिती आहे मी खूपदा वापरला आहे हा. आणि हा हे बघा आता साधा थ्रेड घ्यायचा आहे आपल्याला वर्क करण्यासाठी. आणि हे बघा अतिशय सोपं असं हे वर्क आहे. हे बघा इथनं मी हा जो धागा आहे ना तो काढून घेतलाय. आणि हे बघा आपला जो राईज मणी आहे ना तो घेतलेला आहे. आणि हे बघा अशा प्रकारे इथे स्टिच करून घ्यायचं आहे. जी आपली लाईन आहे ना त्या लाईनीवर सरळ मी स्टिच करून घेतलाय, बघू शकता तुम्ही. आणि आता हे सरळ स्टिच झाला की त्यानंतर अजून एक छोटीशी चेन स्टिच घ्यायची आणि त्यानंतर थोडंसं तिरकं घ्यायचं आहे आता बरं का. हे बघा अशा प्रकारे थोडंसं तिरकं घ्यायचं आहे आपल्याला. तिरकं घेऊन झाल्यानंतर अजून एक चेन स्टिच घ्यायची, म्हणजे आपला जो आकार आहे ना वर्क करतोय तर त्या तो जो आकार आहे ना तो चेंज होणार नाही त्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने आता परत आपल्याला इथे जागेवर यायचं आहे, जी आपली लाईन आहे ना त्या लाईनीवरती यायचं आहे आणि इथे चेन स्टिच घालून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने बघू शकता. आणि परत आपल्याला राईजमणी घ्यायचा आहे, सॉरी अगोदर ना आपल्याला परत एक इकडे चेन स्टिच घ्यायची आहे तिरकी, जशी आपण इकडच्या बाजूने घेतली ना सेम तशाच पद्धतीने इकडनं पण एक चेन चेन स्टिच घ्यायची आहे आणि त्यानंतर राईजमणी घ्यायचा आहे. राईजमणी घेतल्यानंतर हे बघा इथे याच लाईनीवरती आपल्याला हा स्टिच करून घ्यायचा आहे, बघू शकता. आता हा स्टिच झाला की परत आता इकडे पण आपल्याला एक चेन स्टिच घ्यायची अशा पद्धतीने आणि परत एक राईजमणी घ्यायचा आहे. आणि हे बघा हा पण याच लाईनीवरती आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. बघा आता सगळे जे बीड्स आहे ना हे राईजमणी तर सगळे आपल्याला याच लाईनीवरती स्टिच करून घ्यायचे आहे. परत इकडे जायचंय अशा पद्धतीने.
तर काय झालंय बघा, इथपर्यंत तुम्हाला आता होल दिसत असेल तर काय झालंय ना, माझ्याकडनं कॅमेरा बंद राहिला आणि बंद राहिला आणि मी इथपर्यंत वर्क करत आली होती. तर तेवढी मेहनत आणि बडबड जी आहे ना माझी सगळी व्यर्थ गेली आणि मी सगळे बीट्स जे आहे ना ते परत काढून घेतले आणि परत जिथनं चालू होतं ना तिथनं परत सुरुवात केली आहे अशा पद्धतीने. तर चला जाऊ द्या, परत मी तुम्हाला सांगते. तर बघा अशाच पद्धतीने आपल्याला सेम आता ना सगळे बीट्स लावून घ्यायचे आहे. परंतु मी म्हटलं तुम्हाला परत मी खूप गप्पा केल्या होत्या, पहिलं जे हे स्किप झालं ना त्यामध्ये खूप साऱ्या गप्पा केल्या होत्या तुमच्यासोबत, खूप म्हणजे आपल्या कालच्या व्हिडिओवरती पण खूप साऱ्या गप्पा केल्या, आजच्या या वर्कवरती पण खूप साऱ्या गप्पा केल्या आणि सगळं जे आहे ना ते सगळं व्यर्थ गेलं. तर चला असो, ठीक आहे, होतं एखाद्या वेळेस, कारण एकटीलाच कॅमेरा पण ॲडजस्ट करायचा आणि वर्क पण करायचं, त्यामुळे चालूच असतं. तर हे बघा अशा पद्धतीने पण आपण हे वर्क जे आहे ना हे करू शकतो. बघा आता इकडे काय केलं आहे ना, आपण चेन स्टिच घेतली आणि बीड्स घालून इकडे आतमध्ये घेतलंय, ठीक आहे, बरोबर. इथे चेन स्टिच घेतली. आता इथे काय केलंय, हे बघा, आता इथे काय करायचंय, मी काय केलं इथे बीड्स घातला आणि इकडनं धागा अशा प्रकारे घेतलाय आणि आता इकडे आपल्याला बीड्स घालायचा आहे. तर अशा प्रकारे आपण दोन्हीही प्रकारे हे वर्क जे आहे ना हे करू शकतो. आता हे बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा अशा पद्धतीने पण आपण हे करू शकतो. आता आपल्याला थोडासा तिरका हवा आहे, त्यामुळे मी अजून एक चेन स्टिच घेतली थोडी छोटी, म्हणजे हे तिरकं होईल, कारण तिरकं झाल्यावर कसं ते वर्क जे आहे ना ते छान दिसतं अशा पद्धतीने, ठीक आहे. आता थ्रेड जो आहे ना तो तुम्हाला ब्लाऊज जसा आहे ना तसंच त्याच कलरचा थ्रेड वापरावे लागेल, म्हणजे तुमचं वर्क जो धागा आहे ना तो दिसणार नाही. तर तुम्ही दोन्ही पण पद्धतीने हे वर्क करू शकता.
तर बघा आता सेम याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण वर्क जे आहे ना ते करून घ्यायचं आहे. आता मी हे करून घेते आणि तुम्हाला दाखवते कशा प्रकारे दिसतंय ते. खूप सुंदर असं हे वर्क दिसतंय. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीने हे वर्क केलेलं आहे. आता इथे दोन प्रकारे वर्क करू शकतो आपण. बघा आता आपल्याला जर हे पसरट हवं आहे ना तर अशा प्रकारे पसरट पण करू शकतो. आपल्याला निमुळतं हवं आहे तर निमुळतं पण आपण करू शकतो. बघा दोन्ही प्रकारे हे वर्क करू शकतो. तर असंही करू शकतो आणि असंही करू शकतो. आता हे मी तुम्हाला दोन्ही पण प्रकारे बघा दोन्हीही प्रकारे हे बीट्स कसे लावायचे ते पण शिकवलं आणि वर्क पण दोन्ही प्रकारे कसं करायचं ते पण शिकवलंय. आता हे बघा हे इथनं काय झालंय ना एकात एक एकात एक एकात एक आलेले आहे आणि हे थोडेसे असे दोन्ही पण समोरासमोर समोरासमोर असे इकडनं एक इकडनं एक असे दोन्ही पण समोरासमोर आले आणि हे अगोदर एक त्यानंतर दुसरा त्यानंतर तिसरा त्यानंतर चौथा अशा प्रकारे हे आलेलं आहे. आता तुम्हाला जर थोडं फ पसरट वर्क करायचं असेल तर तुम्ही हे नक्की करू शकता. तुम्हाला जर थोडं निमुळतं घ्यायचं असेल तर तुम्ही हे वर्क करू शकता. ठीक आहे, आता दोन्ही पण वर्क अशा प्रकारे करू शकता. आणि जर तुम्हाला असं जमत नसेल ठीक आहे तर काय करायचं आहे ना दोन लाईनी करून घ्यायच्या आणि बर तीन लाईनी करायच्या. मधली लाईन आपल्याला त्यामध्ये फक्त थ्रेड घ्यायचा, दुस इकडची लाईन यामध्ये इकडची चेन स्टिच येणार आणि इकडच्या चेन इकडच्या लाईनीवरती इकडची चेन स्टिच येणार, म्हणजे या दोन्हीच्या लाईनीमध्येच आपल्याला वर्क करायचं. अशा प्रकारे पण तुम्ही हे करू शकता. ठीक आहे, आणि बघ आता हे वर्क आता हे तर शिकवलंय मी, पण हे कसं करायचं ना ते दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे आणि सुईने ना हा जो बीट्स आहे ना तो अशा प्रकारे थोडा लोटायचा म्हणजे तो बरोबर पाठीमागच्या लाईनीवर येतो. बघू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, परत आता रिटर्न यायचं आपल्याला जागेवर आणि थोडंसं अंतर पण ठेवायचं, तेव्हा आपल्याला हे आता थोडं अंतर ठेवलं तरच हे एकात एक एकात एक येतात आणि जर आपण अंतर नाही ठेवलं तर मग ते मात्र थोडेसे सुट्टे सुट्टे तयार होतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता इथे मी दोन्ही प्रकारे वर्क तुम्हाला शिकवलेलं आहे आणि तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेलच आणि हे वर्क आवडलं असेल तर तुम्हाला थंबनेलचा फोटो दिसलाच असेल तर तशा पद्धतीने डिझाईन याचं तयार होतं. ठीक आहे, परंतु त्यामध्ये एकच पद्धत आहे. मी इथे हे दोन्हीही प्रकारे हे बीट्स कसे लावायचे हे तुम्हाला शिकवलंय आणि दोन्ही पद्धती शिकवल्या आणि डिझाईनच्या पण दोन्ही पद्धती शिकवलेल्या आहे. आता तुम्हाला कुठली पद्धत आवडली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन्ही पद्धती आवडल्या असेल तर दोन्ही सांगा, नसेल ही आवडली तर ही सांगा, ही आवडली तर ही सांगा, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आजच्या पुरतं इतकंच, परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.